मित्र हो, जर तुमच्या पोटाची चरबी वाढली असेल, कमरेची चरबी वाढली असेल, मांड्याची चरबी वाढून तुम्ही बेढप दिसत असाल किंवा याच्यामुळे तुम्हाला काहीतरी शारीरिक त्रास होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. खरं तर या संबंधित याच्या अगोदर देखील आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ बनवले, परंतु त्याच्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांचे प्रश्न आले, डॉक्टर काही केल्या आमची चरबी कमी व्हायचं नावच घेत नाही, आम्ही काय करावं? काही जण म्हणतात डॉक्टर आमचं वय झालेलं आहे त्याच्यामुळे खूप अवघड असा व्यायाम आम्हाला करताच येत नाही. काही जण म्हणतात मला अजिबात वेळच मिळत नाही. या, या तिन्ही प्रश्नावर मात करून तुमच्या पोटाची, कमरेची, मांडीची चरबी अतिशय चांगल्या प्रकारे एकच महिन्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठीचे अगदी सहज करता येणारे व्यायाम तुम्हाला सांगणार आहे. उभा राहून अजिबात नाही, बसून सुद्धा अजिबात नाही, तर साधं निवांत झोपून तुम्हाला हे व्यायाम करायचे आहेत. कधी करायचे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, वेळ कसा काढायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, प्रत्येक स्टेप बारकाईने बघा. मी कसलीही गडबड गोंधळ अजिबात करणार नाही. दररोज माझ्या सोबत माझ्या समोर हा व्हिडिओ लावून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट मिळणार आहेत आणि तुमच्या या सगळ्या त्रासापासून तुम्हाला नैसर्गिक मुक्ती मिळणार आहे. अजून एक विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, पोटाचा घेर बऱ्याच जणांचा हल्ली वाढलेला दिसतो. बऱ्याच जणांचा पोटाचा घेर जास्त असतो, हातपाय बारीक असतात, वजन नॉर्मल असतं परंतु पोटाचा घेर जास्त असतो. डिलिव्हरी झाली, सीझर झालं की महिलांच्या मध्ये पोटाचा घेर वाढण्याची समस्या जास्त येते. जे लोक दिवसभर एकाच ठिकाणी जास्त वेळ बसून काम करतात, ऑफिस वर्क असेल किंवा कॉम्प्युटरच्या समोर बसून काम करणं असेल, लॅपटॉपवर काम करणं असेल किंवा कोणी अधिकारी असतील तर याच्यामुळे देखील पोटाचा घेर जास्त वाढतो. किंवा दुसरं कारण म्हणजे खाण्याचा आणि तुमच्या त्या खाल्लेल्या अन्नाचा वापर करण्याचा समतोल कुठेतरी बिघडणं, म्हणजे तुमच्या शारीरिक श्रमाच्या तुलनेनं तुम्ही जास्तीचा आहार घेणं, याच्यामुळे देखील जास्तीची चरबी तुमच्या पोटामध्ये जमा व्हायला लागते आणि तुम्ही बेढप दिसायला लागतात. यासोबतच तुम्हाला या पोटाच्या चरबीमुळे बीपी, शुगर किंवा कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता देखील जास्त वाढते आणि एकूणच तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य धोक्यात येतं. त्यामुळे नैसर्गिकरित्या दुरुस्त होण्यासाठी हे व्यायाम तुम्हाला नक्कीच मदत करणार आहेत. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचं, मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे अगदी शांतपणे निवांतपणे जमिनीवरती झोपायचं आहे. झोपल्यानंतर तुम्हाला पुन्हा उठायचंच अजिबात नाही. आता ह्या व्यायाम करत असताना तुमच्या पायावरती ताण येणार नाही, कमरेवरती ताण येणार नाही, अजिबात काय सुद्धा लोड येणार नाही, सहज करता येणार आहे. अगदी तुम्ही चाळीस, पन्नास, साठ, सत्तर असू द्या, काही सुद्धा तुम्हाला अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला झोपून हे व्यायाम प्रकार सांगणार आहे.
तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. हे थोडंसं अंतर मी पायामध्ये घेतलेलं आहे, हात माझ्या बाजूला ठेवलेले आहेत मी. त्याच्यानंतर मी दोन्ही पाय हळूहळू दुमडणार आहे. जेवढे दुमडतील तेवढे तुम्हाला दुमडायचे. गुडघा जर जास्त दुखत असेल तर तुम्ही जास्त दुमडायचं अजिबात नाही. सहन होईल असं करायचंय, कुठलाही ताण लोड येऊ द्यायचा नाही, वेदना होतील असं अजिबात करायचा नाही, परंतु सोडायचं नाही दुखतंय म्हणून, हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी म्हणायचं आणि करायचं, वेदना अजिबात होणार नाहीत. मी नेहमी सांगत असतो तुम्हाला, किंवा तुमच्या कुठल्याही देवाचं तुमची ज्याच्यावर श्रद्धा आहे त्याचं नाव घ्यायचं आणि तुम्ही ती प्रत्येक स्टेप अतिशय चांगल्या प्रकारे करायची आहे. तर अशा प्रकारे मी पाय दुमडून घेतलेले आहेत. आता मी माझं जे सीट आहे ते वर उचलणार आहे आणि दोन्हीही हात माझे जे आहेत ते सीटच्या खाली अशा प्रकारे ठेवणार आहे. आणि हे केल्याच्या नंतर मी काय करणार आहे, आता पूर्णपणे माझे दोन्ही पाय डावीकडं पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर उजवीकडं झुकवणार आहे. पूर्णपणे कमरेतून मी वळणार आहे. वरचं शरीर माझं तसंच राहणार आहे, लक्षात घ्या. आणि हे करत असताना माझी जी मान आहे ती विरुद्ध दिशेला अशी वळणार आहे, लक्षात ठेवा. हे हे अशा प्रकारे दहा वेळा तुम्हाला हे करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, पूर्ण पाय जमिनीवर टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सात, आठ, नऊ, दहा. व्हेरी गुड, खूप छान. हा व्यायाम प्रकार ज्याच्यामुळे तुमच्या इथं जमा झालेली जी चरबी आहे, गच्च झालेले जे फॅट आहे ते वितळण्यासाठी मदत होणार आहे. आता काय करायचंय तुम्हाला, दुसरा व्यायाम प्रकार अतिशय सोपा आहे. हे अशाच पद्धतीनं पाय तुम्हाला पाय दुमडून ठेवायचे. एक पाय तुम्हाला सरळ करायचा आहे आणि एक पाय अशा प्रकारे दुमडून ठेवायचा आहे. आता काय करायचंय तुम्हाला, हा जो पाय आहे तो वर उचलायचा आहे, जेवढा शक्य होईल तेवढा. तुम्हाला एवढा उचलता येते एवढाच उचला, नो प्रॉब्लेम. परंतु हळूहळू जशी तुमची प्रॅक्टिस होईल तसं तुमचं अशा प्रकारे नव्वद डिग्री कोनामध्ये उचलायला सुरुवात होणार आहे. तुम्ही हात असे खाली ठेवू शकता किंवा तुमच्या पोटावरती छातीवरती ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला सपोर्ट द्यायचा आहे तर सपोर्ट देखील देऊ शकता अशा प्रकारे. खूप चांगला, इथं सपोर्ट द्यायचा, इथं सपोर्ट द्या, नो प्रॉब्लेम. दहा सेकंद म्हणेपर्यंत, दहा म्हणेपर्यंत हे धरून ठेवा. एक, दोन, तीन, खूप छान. रामकृष्ण हरी माऊली म्हणायचंय, चालायचंय. पाच, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हळूहळू पूर्वस्थितीमध्ये या. असे तुम्ही पाच सेट करायचे. बघा परत करतोय मी. दोन, धरून ठेवा, खाली सोडा. रोज करायचे. हे बघा तीन. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून करा. दहा ते पंधरा मिनिट जास्तीत जास्त त्याला लागणार आहे, पण नंबर एक रिझल्ट येणार आहे. हे बघा तीन, खाली सोडा. चार, धरून ठेवा.
लांब श्वास घेत घ्या, श्वास धरून ठेवा. पाच, सहा, सात, आठ, खूप छान, नऊ, दहा. या अशा प्रकारे. त्याच्यानंतर विरुद्ध पाय, हे लांब व्हायचा, हे दुमडायचा आणि ह्याला उचलायचा. एक, धरून ठेवा, खाली सोडा, लांब श्वास घे, वर उचला. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, खूप छान, रामकृष्ण हरी. आठ, नऊ, दहा. हा झाला दुसरा व्यायाम प्रकार. आता तिसरा सोपा व्यायाम प्रकार कसा आहे, झोपल्या झोपलाच करायचा आहे. हा पाय दुमडायचा आहे तुम्हाला आणि हा जो पाय आहे असाच लांब ठेवून तुम्हाला गोल फिरवायचा आहे. थोडासा हा पाय थोडासा बाजूला घ्या, थोड्या अंतराने ठेवा ह्या पायापासून, म्हणजे तुम्हाला हा पाय गोल फिरवायचा आहे, उलटा आणि सरळ. बघा अशा प्रकारे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. जर तुम्हाला पूर्ण गोल फिरवता येत नसेल तुम्ही इथले इथेच फिरवा, नो प्रॉब्लेम, काही अडचण नाही, पण फिरवा. फिरवण्याला महत्व आहे, सातत्याला महत्व आहे. आता उलटा मी फिरवतो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ओके. आता विरुद्ध पाय सेम तसंच, ह्याला थोडंसं दुमडून ठेवा वर आणि अशा प्रकारे फिरवायचं. ह्याला का दुमडायचं, कारण ताण येणार नाही तुमच्या कमरेवरती जास्त, त्याच्यामुळे हे दुमडायचे तुम्हाला पाय. हा लक्षात घ्या. ह्याच्यामुळे काय होणार आहे, कमरेच्या चरबीला असा चांगला उलटा सवासा पीळ बसणार आहे आणि गच्च बसलेलं जे फॅट आहे, चरबी आहे, ते मेणासारखी उतरून जाण्यासाठी मदत होणार आहे. लक्षात घ्या, रोज सातत्यानं करायचंय तुम्हाला.
बघा, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सावकाश, सात, आठ, नऊ, दहा. Very good. हा झाला तिसरा व्यायाम प्रकार. आता काय करायचंय, चौथा व्यायाम प्रकार अतिशय सोपा आहे. तुमच्या पायाला असंच दुमडून ठेवायचंय आणि इथं तुम्हाला तुमच्या घोट्याला पकडायचं आहे अशा प्रकारे हे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला फक्त तुमच्या कमरेचा भाग जो आहे तो वर उचलायचा आहे. आणि हा वर उचलत असताना तुमची जी हनुवटी आहे ती तुमच्या छातीला लागली पाहिजे. हे अशा प्रकारे. तुम्हाला इथं धरायला अवघड जात असेल तर तुम्ही हात असे देखील ठेवू शकता. तुम्हाला हे पण अवघड जात असेल तर तुम्ही अशा प्रकारे सपोर्ट देखील ठेवू शकता. याच्यामुळं तुमच्या पोटाची चरबी, कमरेची चरबी, मांड्याची चरबी कमी होण्यासाठी तर मदत मदत होणारच आहे, पण सोबत तुमच्या फुफ्फुसाचं आरोग्य सुधारणार आहे. दम्याच्या आजारामध्ये तुम्हाला फरक पडणार आहे. जर श्वसनाची काय अलर्जी असेल तर ती कमी होण्यासाठी मदत होणार आहे, कारण ह्याच्यामुळे फुफ्फुसाचं आरोग्य चांगलं सुधारतं. आणि एवढंच नाही तर पचनशक्तीचं आरोग्य, पोटाचं आरोग्य, आतड्याचं आरोग्य देखील याच्यामुळे तुम्हाला चांगलं राहण्यासाठी मदत होणार आहे. साधारण एक पाच सेकंद, दहा सेकंद तुम्ही आता जर हाताने जर सपोर्ट दिला असेल तुम्ही अशा प्रकारे तर तुम्ही खूप वेळ बसू शकता या आसनामध्ये. सेतुबंधासन, ब्रिज पोज असं देखील आपण याला म्हणतो. हे जे आहे गुडघे तुम्हाला अशा प्रकारे कमानीसारखे करायचे, खालून सपोर्ट देऊ शकता. नसेल अजून तुम्हाला चांगले ह्याचे रिझल्ट पाहिजे असतील तर आदर ठेवा, तुमचा हात अशा प्रकारे इथं ठेवा, खाली एकमेकाला गच्च पकडून हात. त्याच्यामुळे खूप चांगला स्ट्रेच तुमच्या बेंबीच्या आजूबाजूच्या असणाऱ्या मांसपेशींना मिळणार आहे. आणि त्या ज्या आळशी होऊन बसलेल्या आहेत तिथं तिथलं रक्ताभिसरण जे मंदावलेलं आहे, तिथे जे विषारी घटक जमा झालेले आहेत ते निघून जाण्यासाठी खात्रीशीर मदत या आसनामुळे तुम्हाला होणार आहे. चौथ्या नंबरचं हे खूप चांगलं आसन पोटाची, कमरेची, मांडीची चरबी कमी होण्यासाठी मदत होणार आहे. अशा प्रकारे हळूहळू पूर्वस्थितीमध्ये या. परत थोड्या वेळ आयुष्य रामकृष्ण म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, रिलॅक्स व्हा. परत एक सेट, पाच सेट करू शकता तुम्ही अशा प्रकारे. दोन, परत जागेवरती या. तीन, सपोर्ट द्या, सपोर्ट द्या, खाली या. चार, बघा इथून गुडघ्याच्या वरचा आणि ह्या छातीच्या बरगड्याच्या खाली असणाऱ्या ज्या मांसपेशी आहेत त्या खूप चांगल्या हा ढवळून निघणार आहेत, त्याच्यामुळं चरबी कमी होण्यासाठी मदत होणार आहे. चार, आणि पाच. व्हेरी गुड. ठीक आहे, आहे की नाही सोपं? रोज करायचंय, न थकता न चुकता, सहन होईल असं पण करायचंय. अजिबात वेदना होतील, अवघड होऊन जाईल, काहीतरी पिरगळून बसेल असं करायचं नाही. हळूहळू हळूहळू त्याच्या तुम्हाला वेळ आणि त्याचं प्रमाण वाढवत चालायचं. एकाच दिवशी डॉक्टरने सांगितलं आता खूप चांगलं व्यायाम आहे, लवकर चरबी कमी करायची, किती बी केलंय आणि आजारी पडले, असं अजिबात करायचं नाही. आता पाचवा सोपा व्यायाम प्रकार काय आहे? अशा प्रकारे तुम्हाला पाय लांबवायचे, थोडंसं अंतर घ्यायचं आहे आणि आता काय करायचंय, एक पाय तुमचा गुडघ्यातून दुमडायचा आहे आणि त्या पायाला तुम्हाला अशा प्रकारे हाताने गच्च पकडायचंय आणि हलकासा दाब तुमच्या पोटावरती ठेवायचा आहे. पंजा जो आहे तो ढिला सोडायचा आहे अशा प्रकारे. जर तुम्हाला उठता आलं तर उठून तुमचा जो कपाळ आहे तो गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करायचा या अशा प्रकारे. त्याच्यामुळे देखील खूप चांगला तुम्हाला मदत होणार आहे. बघा दहा सेट तुम्ही ह्याचे करा, पाय लांबवा. हे बघा खूप चांगला गॅस तुमच्या पोटामध्ये जमा झाला असेल, सतत तुमचं पोटाची आतड्याची हालचाल कमी झाली असेल आणि त्याच्यामुळे तुमचं पोट वाढलेलं फुगलेलं दिसत असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. तीन, चार, खूप छान, रामकृष्ण हरी माऊली म्हणायचं आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्हेरी गुड, खूप छान. आता विरुद्ध पाय, खूप इझी आहे, काय सुद्धा अवघड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्हेरी गुड, खूप छान. हा झाला पाचवा व्यायाम प्रकार. आता सहावा व्यायाम प्रकार तुम्हाला काय करायचं, अशा प्रकारे पाय पाय दुमडून घ्यायचे. पाय दुमडले, पाय दुमडल्याच्या नंतर जेवढे शक्य होईल तेवढे जवळ घ्यायचे आहेत मांडीच्या, आणि हात जे आहेत दोन्ही तुम्हाला लॉक करायचे आहेत अशा प्रकारे. हे बघा तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने मी सांगतो, हे अशा प्रकारे हात लॉक करून घ्यायचे वर हे आणि वर ठेवायचे. आणि वर ठेवलेले असताना तुम्हाला आता काय करायचं, उठायचं आहे. कुठून? तुमच्या छातीचा जो भाग आहे वरचा, तुमच्या शरीराच्या छातीपासून असणारा जो वरचा भाग आहे तो तुम्हाला उचलून तुमच्या मांड्याला टच करायचा आहे. बघा हे अशा प्रकारे एक, दोन, खूप चांगलं, काय ताण येणार नाही काय. तीन, चार, मणक्यात गॅप असेल किंवा सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल, मणक्याचं काही ऑपरेशन झालं असेल तर अशा वेळी मात्र तुम्हाला थोडाफार त्रास होऊ शकतो हा व्यायाम करत असताना. अशा वेळी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या किंवा तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने करा. जास्त मान दुखणार नाही, मणका दुखणार नाही याची काळजी घ्या. सात, खूप सोपा आहे. आठ, हलकासा ताण तुमच्या कमरेवरती येणार आहे. नऊ, दहा, खूप छान, तुम्हाला कसलंही अवघड वाटणार नाही. आणि आता शेवटचा आठवा व्यायाम प्रकार सोपा आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, एक पाय दुमडून ठेवायचा, एक पाय सरळ ठेवायचा आणि अशा प्रकारे पाय वर उचलत उचलत तुम्हाला तुमच्या हातानं याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुमडू द्यायचा नाही, फक्त पाय जेवढं शक्य होईल तेवढं ताणून धरायचं. हे अशा प्रकारे. हे बघा, तुम्ही दुसऱ्या हाताने ह्याला सपोर्ट देखील देऊ शकता. हे बघा, ह्याच्यामुळे खूप चांगला ताण तुमच्या इथं तर येणारच आहे, मांडीचं मांस कमी होण्यासाठी आणि कमरीचं मांस कमी होण्यासाठी याच्यामुळे मदत होणार आहे. बघा, दहा सेकंद धरून ठेवा, हळूहळू सोडा. ह्याच्यात तुम्ही पाच सेट करू शकता. दोन, तीन, चार, धरून ठेवायचं. किंवा दोन्ही हाताने ह्याला धरून ठेवू शकता तुम्ही अशा प्रकारे. चार आणि पाच. हे त्याच्यानंतर विरुद्ध पाय, एक, सहन होईल असं, दोन, तीन, चार, पाच, असे पाच पाचचे सेट तुम्हाला करायचे आहेत. आणि ह्याच्यामध्येच अजून एक छोटासा उपप्रकार आहे, ते तुम्हाला काय करायचे, पाय जे आहेत तुमचे दोन्ही अशा प्रकारे वर घ्यायचा प्रयत्न करायचा. हे अशा प्रकारे शेवटचा प्रकार, शक्य होईल तेवढ्या वेळ धरून ठेवा. पोटावर खूप चांगला ताण येणार आहे तुमच्या. वाटल्यास खाली तुमच्या सीटला सपोर्ट द्या हाताचा.
आणि त्याच्यामुळे काय होईल, तुमचे हात बांधले जातील खाली आणि तुम्हाला पायांना वर उचलण्याची ताकद मिळेल कमरेपासून. हे बघा, हे असं ठेवा, जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळ. एवढं वर उचलतंय एवढं वर उचला, एवढं उचलतंय एवढं उचला, मागं जात असेल मागं जाऊ द्या. हे बघा, हे तर लय भारी आहे. शक्य होईल तर तसं करा. हे असं मी तुम्हाला अजून थोडंसं खाली सरकून करून दाखवतोय. हे बघा, हे हे अशा प्रकारे, हे बघा, हे का? हे असं किंवा तुम्ही ह्याचे पाच सेट अशा प्रकारे करू शकता. कसे, हे बघा, एक धरून ठेवा, सोडा, दोन धरून ठेवा, सोडा, तीन, खूप चांगली चरबी पोटाची, कमरेची, मांड्याची कमी होण्यासाठी मदत होणार. चार, पाच, सहा, दहा पर्यंत तुम्ही हे करू शकता. सुरुवात तुम्हाला तीन पासून पाच पासून करायची, नंतर त्याचं प्रमाण आणि वेळ तुम्हाला वाढवायचे आहे. तर हे आठ सोपे व्यायाम प्रकार तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे ह्या पोटाच्या चरबीमध्ये, कमरेच्या चरबीमध्ये, मांड्याच्या चरबीमध्ये कमी करण्यासाठी शास्त्रोक्त मदत करणार आहे. तेही एक नया पैसा खर्च न करता, कुठल्याही जिमला किंवा कुठल्याही क्लासला न जाता अगदी घरच्या घरी आता दररोज हा व्हिडिओ लावा, माझ्या समोर माझ्यासोबत हळूहळू हळूहळू करायला सुरुवात करा. एक महिन्याच्या शेवटी मला तुम्ही आवर्जून सांगाल की डॉक्टर मला खूप चांगलं फरक पडलाय, शरीर हलकं वाटायलंय, पोट हलकं वाटायलंय, मांड्या हलक्या वाटायला लागल्यात, शरीराचा बांधा हळूहळू चांगला होईल आणि तुम्ही नैसर्गिकरित्या फिट दिसायला लागाल. यासोबतच तुमचं वजन देखील कमी होण्यासाठी याच्यामुळं मदत होणार आहे, कारण आपलं वजन जास्त असण्याची शक्यता ही पोटाच्या, कमरेच्या आणि मांडीच्या चरबीमुळेच असते आणि जेव्हा ही कमी होते तेव्हा ऑटोमॅटिकली तुमचं वजन कमी होतं. तर तुम्हाला किती वजन कमी करायचंय हा मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
मित्र हो, हा व्यायाम तुम्ही सकाळी उपाशीपोटी करू शकता किंवा जर संध्याकाळी करायचा असेल तर दुपारच्या जेवणानंतर चार पाच तासांनी करा आणि संध्याकाळच्या जेवणानंतर साधारण तीन तासांनी तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. जर संध्याकाळी तुम्ही हलका आहार घेतला असेल तर दोन तासांनी देखील करू शकता. मात्र संध्याकाळचं जेवण तुम्हाला सहा साडेसहाला करावं लागेल. त्याच्यानंतर साडेनऊ दहा वाजता झोपण्याच्या आधी अर्धा तास हा व्यायाम खूप चांगल्या प्रकारे दहा ते पंधरा मिनिट करून तुम्ही तुमच्या पोटाची, कमरेची, मांडीची चरबी कमी करण्यासाठी चांगल्या प्रकारे प्रयत्न करू शकता.
आणि अजून एक महत्वाचं, आहारामधून आपल्या तेल, मीठ, साखर आणि मैदा याचं प्रमाण शक्य तितकं कमी करा. मनस्थिती चांगली ठेवा, रात्री शांत झोप घ्या, व्यसनांच्या पासून दूर राहा. नक्कीच तुम्हाला याच्यावरती मात करून तुम्हाला नैसर्गिकरित्या फिट राहण्यासाठी मदत होईल. तर मित्र हो, आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. जी मी शिट्टीतून गाणं म्हणणार ते तुम्ही ओळखून कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायचं आहे.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कमरेची, मांडीची आणि पोटाची चरबी कमी होण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.